कुडकुडणाऱ्या थंडीमध्ये तुम्ही कधी असं घोटलेलं वांगं ट्राय केलं आहे का? खूप भारी चव लागते बरं का. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. खरं तर ही घोटलेल्या वांग्याची पद्धत आहे आमच्या सातारकरांची आणि सातारमध्ये ना असं घोटलेलं गरमागरम वांग्याचं भरीत आणि त्याच्यावर दिलेला हा गरमागरम तडका बाजरीच्या नंतर ज्वारीच्या भाकरीसोबत अफलातून लागतो. आणि तसंही आज माझ्याकडं आले होते पाहुणे, तर पाहुण्यांसाठी आहे ना हे घोटलेलं वांगं बनवायचं होतं आणि त्यांनासुद्धा आहे ना खूप आवडतं. तर त्याच्यासाठी आहे ना इथं बघा हे अशी दोन मद्राशी वांगी घेतलेली आहेत. आणि खरं तर आहे ना आमच्या गुरुवारच्या बाजारमध्ये ही काही मद्राशी वांगी मिळत नाहीत, म्हणून त्यांच्यासाठी तर खास पाहुण्यांसाठी हे मद्राशी वांगं मी त्यांना आणायला सांगितलं होतं. तर या मद्राशी वांग्याला बघा अशा चिरा पाडून घेतलेल्या आहेत, पण त्या अगोदर आहे ना स्वच्छ असं धुवून घेतलं होतं आणि मग चिरा पाडून घेतल्यात. तर चिरा पाडल्यानंतर आहेत ना मी म्हटलं आतमधून थोडंसं चेक करावं, कारण आतमध्ये किडा किंवा आळी वगैरे तर नाही ना, नाहीतर मग ती आळीसुद्धा आहे ना वांग्याबरोबर घोटली जाईल. तर वांगं अगदी क्लीन होतं, छान होतं, आतून अगदी पांढरं शुभ्र होतं. तर यामध्ये ना मी थोडा थोडा प्रत्येक खाचामध्ये ना लसूण आणि कढीपत्ता असा भरून घेतला होता. कढीपत्ता घातला ना तर घोटलेल्या वांग्याला ना टेस्ट खूप भारी येते बघा. जर तुम्हाला कढीपत्ता नसेल घालायचा, नाही घातला तरी हरकत नाही, पण यामध्ये ना हिरवी मिरची आवर्जून घाला. तर हिरवी मिरचीसुद्धा घालून घेतलेली आहे मी. तर 5-6 अशा चिरा पाडून घेतल्या आणि त्या चिरांमध्ये सगळं जे काही माल मटेरियल होता ना तो सगळा असा भरून घेतलेला आहे. बरं, आता हा सगळा माल मटेरियल भरला की हे वांगं आहे ना चुलीवर काही मी भाजलं नाही बरं का, डायरेक्ट गॅसवरती भाजलं. आता काही जण कमेंट्स करून बोलतील मला की गॅसवरती कशाला भाजायचं, गॅसमध्ये या वस्त त्या वस्त असं काही नाही काही कमेंट्स करतील. तर संध्याकाळची वेळ होती आणि तसंही आहे ना बाहेर काही जाऊच वाटत नव्हतं, इतकी थंडी पडलेली होती. म्हणून म्हटलं जाऊन दे, एखाद दिवशी गॅसवरती भाजलेलं काही हरकत नाही आहे. तसं तर आहे ना हे घुटलेलं वांगं आहे ना चुलीवर बनवतात आणि खरं तर आहे ना मी चुलीवरची सुद्धा पद्धत दाखवणार आहे बरं का तुम्हाला. खूप भारी लागतं आरावर भाजलेलं हे वांगं, पण आता पर्याय नव्हता म्हणून मी गॅसवरती भाजून घेतलं आणि थोडंसं तेलसुद्धा लावलं बरं का. तर दोन्ही वांगी आहेत ना दोन्ही साईडला अशी भाजून घेतली आणि एक मोठं वांगं जे होतं ना मोठ्या गॅसवर ठेवलं आणि थोडंसं छोटं होतं ते छोट्या गॅसवर ठेवलं. तर त्यालासुद्धा तेल छान असं लावून घेतलं आहे बरं का. आणि जे काही मसाले होते ना म्हणजे कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण तो सुद्धा आहे ना दोन्ही वांग्यांमध्ये चांगला भरून खमंग खरपूस असा भाजून घेतला. आता याची साल सुटेपर्यंत फिरवून फिरवून हे वांगं भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत आहे ना इथं 2 टोमॅटो आणि 3 कांदे घेतलेले आहेत. तर हे कांदे आहेत ना अगदी बारीकसर असं कट करून घ्यायचे. तुमच्याकडे जर चॉपर असेल ना तर चॉपरमध्ये सुद्धा आहे ना तुम्ही डायरेक्ट कांदा आणि टोमॅटो एकदमच बारीक करून घेऊ शकता. पण हे या ज्या वांग्याची पद्धत आहे ना ती थोडीशी वेगळी आहे बरं का. तर तुमच्याकडं या पद्धतीने वांगं कधी केलं आहे का, मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुमचे ना खूप छान छान कमेंट्स असतात बरं का, मनाला खूप बरं वाटतं. तर इथं बघा जे मोठ्या गॅसवर वांगं होतं ना ते छान असं भाजलं गेलेलं आहे आणि गॅससुद्धा आहे ना खूपच जास्त खराब झाला आहे. पण आता हा गॅस मला आहे ना स्वच्छ तर केला पाहिजे, पण म्हटलं पहिल्यांदा सगळा स्वयंपाकच उरकून घेऊन मगच गॅसची क्लिनिंग करावी. तर दोन्ही वांगी इथं छान भाजून घेतली. आता इथे एक कढई ठेवली, कढईमध्ये ना एक मूठ आहे ना शेंगदाणे घेतलेले आहेत आणि या शेंगदाण्याची जी साल आहे ना ती छान तडकेपर्यंत शेंगदाणे छान खमंग खरपूस असे भाजून घ्यायचेत. म्हणजे काय होतं ना शेंगदाण्याची साल आहे ना ती पटकन निघाली जाते. तर अगदी लो हीटवर चांगलं भाजून घेतलं ना की शेंगदाण्याची साल बघा चांगली अशी निघाली जाते, तडकली जाते. तर हे शेंगदाणे सगळे मी काढून घेते आणि हे शेंगदाणे आहेत ना तुम्ही पाट्यावर वाटू शकता, नाहीतर मग आहे ना मिक्सरमधून सुद्धा बारीक करून घेऊ शकता. पण मी आहे ना पाट्यावर नाही वाटणार आहे आणि नाही मिक्सरमध्ये वाटणार आहे. तर हे शेंगदाणे आहेत ना मी खलबत्त्यामध्ये वाटून घेणार आहे. तर इथं ना 2 पळी तेल घालून घेतलेले, अंदाजे घातलेले. यामध्ये एक छोटा चमचा जिरं घातले. जिरं छान असं फुललं की यामध्ये लगेच कांदा घालून घ्यायचा आहे. आणि कांद्या बघा हे भरीत करत असताना ना याला अगदी जास्त तेलसुद्धा लागत नाही, अगदी कमीत कमी तेलामध्ये हे घोटलेलं भरीत करून तयार होतं. तर कांदा आहे ना हलकासा आहे ना कच्चा राहिला पाहिजे, अगदी लाल किंवा ब्राऊन असा करून नाही घ्यायचा, नाहीतर मग आहे ना गोठलेल्या वांग्यामध्ये त्याची जी टेस्ट यायला हवी ना ती अजिबात येत नाही. फक्त वांग्याचा कच्चापणा काढून घ्यायचा आहे. तर बऱ्याचदा काय होतं ना मुलं बघा कांदा थोडासा दाताखाली आला कचकच लागतोय म्हणून खातच नाहीत. तर त्याच्यासाठी ना कांदा असा हलकासा फ्राय करून घ्यायचा. तर कांदा भाजतोय तोपर्यंत इथं माझी बघा वांगं सोलून झालं आणि चाकूनीच याला असे कट देऊन घेतलेले आहेत एका प्लेटमध्ये. आणि कांदा बघा हलकासा ट्रान्सपरंट दिसायला लागलाय, अगदी लालसर भाजून नाही घेतलेला आणि तेलसुद्धा अगदी पचपचीत असं घातलेलं नाही याला. या घोटलेल्या वांग्याला आहे ना तेलसुद्धा अगदी कमी लागतं, पण त्याची टेस्ट खूप भारी लागते. तर इथं ना खलबत्ता घेतलेला आहे आणि खलबत्त्यामध्ये ना अगदी हलक्या हाताने आहे ना शेंगदाणे पहिल्यांदा ओबडधोबड असे वाटून घ्यायचेत, जेणेकरून त्याची जी साल आहे ना ती वेगळी वेगळी निघाली पाहिजे. तर मला थोडंसं आहे ना सर्दी खोकला झाल्यामुळे ना माझा आवाज थोडासा बदलल्यासारखा वाटत असेल. आणि तसंही बघा, मी 2 वेळा माडगं पिली आहे, त्याच्यामुळे ना मला थोडंसं बरं वाटते. कारण या सीझनमध्ये ना, म्हणजे थंडीमध्ये जर सारखा दवाखाना आपण केला ना तर शरीरामध्ये जी रोगप्रतिकारक शक्ती असते ना ती कमकुवत होते. म्हणून आमची आजी तर आम्हाला सांगते, जास्त दवाखान्याची पायरी चढायची नाही. तर इथं ना कांदा बघा हलकासा ट्रान्सपरंट झाला की यामध्ये कट केलेले 2 टोमॅटो घालून घेतलेले आहेत. आणि टोमॅटो आहे ना लवकर असे मऊसूद होण्यासाठी ना आपलं नेहमीप्रमाणे लगेचच मीठ घालून घ्यायचं. मीठ घातल्यामुळं काय होतं ना, टोमॅटो लवकर मऊसूद होतो आणि घोटलेल्या वांग्यामध्ये छान असा मिक्स होतो. बरं, असा जरी मिक्स नाही झाला ना तरीसुद्धा आपण याला वेगळ्या पद्धतीने मिक्स करणार आहे, त्याची काही काळजी करू नका. तर हे दोन्ही आहेत ना एकत्र करून घ्यायचे. आणि आपण भाजलेली जी वांगी होती ना चाकूनी कट केलेली ती यामध्ये घालून घ्यायची आहेत. आता हे परत एकदा मिक्स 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 करायचं आहे चांगलं. आणि जर तुमच्याकडं लाटणं असेल ना तर लाटण्याने सुद्धा घोटू शकता, पण जर स्मॅशर असेल ना, आपला जो पावभाजीचा स्मॅशर असतो ना त्या स्मॅशरने सुद्धा आहे ना स्मॅश करून घेऊ शकता. तर मी इथं लाटणं न वापरताय ना स्मॅशरनेच असं स्मॅश करून घेणार आहे, म्हणूनच तर याला नाव आहे घोटलेलं वांगं. आणि परत एकदा आहे ना हे वांगं असं घोटून घेत असताना बघा यामध्ये जे आपण लसूण घातली होती, हिरवी मिरची घातली होती, शिवाय कढीपत्ता घातला होता, तो सुद्धा आहे ना वांग्यामध्ये आणि कांदा टोमॅटोमध्ये छान असा मिक्स होतो. आणि खरं सांगते, या घोटलेल्या वांग्याची टेस्ट तुम्ही जर एकदा चाखली ना तर तुम्ही याच पद्धतीनं हे घोटलेलं वांगं बनवाल. इतकी भारी आणि अप्रतिम अशी टेस्ट येते बरं का या वांग्याची. तर आमच्याकडं ना जो सट असतो ना तो सट पुजण्या अगोदर आहे ना हीच वांगे बनवतात. जे आपलं दुसरं वांगं असतं बघा छोटं किंवा काळी वांगी असतात, ती वांगी कमीत कमी खातात. कारण तसंही बघा सट झाल्याशिवाय असं म्हणतात की त्या वांग्यांना टेस्ट येत नाही. असं हे मत खरं आहे की खोटं आहे हे काय मला काही माहिती नाही, कारण आमची आजी आम्हाला सांगायची बरं का, सट पुजल्याशिवाय वांग्याला टेस्ट येत नाही. कारण जे सटाचं जे भरीत असतं ना त्याला टेस्ट वेगळी असते, पण तोपर्यंत आहे ना या घोटलेल्याच वांग्याचा आस्वाद घ्यायचा असतो. तर यामध्ये ना 1 ते 1.5 चमचा मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे आपला साठवणीचा. आणि हा ना आमचा घाटी पद्धतीचा कांदा लसूण मसाला घातला आहे, जो जास्त झणझणीत असतो. तर परत एकदा आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला आहे ना आता आपल्याला द्यायचा आहे तडका. तर त्यासाठी ना इथं तडका पॅन ठेवलेला आहे आणि यामध्ये ना 1 ते 1.5 चमचा तेल घालून घेतलेलं आहे.
जास्त तेल नाही घालायचं. आणि इथं ना बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेले 1.5 चमचा. तर हे परत आहे ना छान भाजून घ्यायचं आहे, कारण जो बेडगी मिरचीचा कच्चेपणा असतो ना तो घोटलेल्या वांग्याला लागला गेला नाही पाहिजे, खमंग असा सुवास आला पाहिजे यातून. तर हा तडका ना लगोलग आपल्याला या घोटलेल्या वांग्यामध्ये घालून घ्यायचा आहे. मस्त तडका बसतो बघा आणि कलरसुद्धा आहे ना अप्रतिम असा आलेला आहे. आणि चव जर म्हणाल ना तर खरंच इतकी भारी टेस्ट लागते ना या वांग्याची. खरं तर आहे ना हे वांगं चुलीमध्ये भाजलं ना तर त्याची टेस्ट अजून भारी लागते. तर चांगलं मिक्स करून घेतलं की यामध्ये आहे ना ओबड धोबड वाटलेले शेंगदाणे घालून घ्यायचेत. आणि खरं तर आहे ना शेंगदाणे घातल्यामुळे ना या घोटलेल्या वांग्याची जी टेस्ट आहे ना ती अजून जास्त वाढते. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि गरमागरम हे घोटलेलं वांगं तुम्ही गरमागरम ज्वारीची भाकरी असू द्यात, नाहीतर मग बाजरीची असू द्यात, किंवा गरमागरम फुलका जरी असेल ना त्याच्यासोबतसुद्धा खूपच भारी लागते. फक्त गरम गरम पाहिजे. आणि वरतून जर आहे ना तुम्ही लिंबू पिळलत तर वाव, अफलातून याची टेस्ट लागते बरं का. तुम्ही या पद्धतीनं कधी घोटलेलं वांगं बनवलं आहे का? आणि जे कोणी बघा सातारमधून जर हा व्हिडिओ बघत असतील ना तर त्यांच्याकडं तर आहे ना आवर्जून याच पद्धतीचं वांगं बनवलं जातं आणि त्यांनाच माहिती असेल या घोटलेल्या वांग्याची टेस्ट. खरे तर ही रेसिपी आहे माझ्या बहिणीची, कारण तीसुद्धा आहे ना प्रॉपर सातारमधलीच आहे. तर तिच्या इथं मी हे वांगं खाल्लं होतं. माझ्याकडं माझी आजीसुद्धा बनवते, पण थोडंसं वेगळ्या पद्धतीनं बनवते. तर तीसुद्धा आहे ना पद्धत तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल कधी योग आला तर. तर तुम्हीसुद्धा आहे ना या घोटलेल्या वांग्याचा नक्की आस्वाद घ्या. आणि वरतून परत मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते, कारण सुगंध चांगला येतो. आता हे घोटलेलं वांगं जे आहे ना ते सर्व करण्यासाठी अगदी तयार झालेलं आहे. चला तर पटकन सर्व करून घेऊया. तर इथे एक प्लेट घेतली आहे मी आणि प्लेटवरती आहे ना हे घोटलेलं वांगं काढून घ्यायचं. ज्यांना कोणाला खायला द्यायचं असेल ना तर त्यांना आहे ना खाण्या अगोदरच सांगायचं की याच्यावरती थोडंसं लिंबू आणि तोंडी लावण्यासाठी आहे ना कांदा घेऊन मग खाऊन बघा, खूपच भारी लागतं हे घोटलेलं वांगं. तर मी तर आहे ना हे घोटलेलं वांगं खाणार आहे गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत. खूप भारी झालं आहे बरं का, इतकं भारी झालं आहे ना काय विचारायलाच नको. नक्की ट्राय करा. चला.